नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat vikas. आपण बघतोय संपूर्ण maharahshtra राज्यात maharahshtra राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री ज्यांची ओळख आहे ते eknath shinde यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री सहायता निधीमधून वैद्यकीय कक्ष असेल हे संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत आहे. ज्यांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न 1,60,000पेक्षा कमी असेल त्यांना मोफत वैद्यकीय सहायता दुर्धर आजारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिली जाते.
1,60,000.
मुख्यमंत्री सहायता निधीमधून ही वैद्यकीय सहायता कशा प्रकारे मिळते याची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राऊत सर आहेत. राऊत सर, अनेकदा जनतेमध्ये संभ्रम असतो की मुख्यमंत्री सहायता निधी काय आहे आणि त्याची माहिती कुठून मिळेल किंवा त्याचा फायदा घ्यायचा असेल, लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी लागणारी प्रोसेस काय?
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतो की आजकाल आजारांचं प्रमाण पूर्वीपेक्षा फार वाढलेलं आहे. आपल्या खाण्यापिण्याच्या बदलामध्ये किंवा आपल्या राहणीमानाच्या बदलामुळे आजारांचं प्रमाण वाढलं आहे. ज्यावेळी घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असतो तर तो व्यक्ती आजारी नसून संपूर्ण कुटुंब त्या व्यक्तीमुळे ते आजारी पडल्यासारखं असतं. अशा वेळी जर एखाद्या व्यक्तीला किडनी ट्रान्सप्लांट करावायचा असेल, ब्रेन ट्यूमर असेल, असे गंभीर आजार झाल्यानंतर त्या व्यक्तीला मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवायचा किंवा कुठून मिळवायचा, पैशाची जमवाजमव कशी करायची, त्याची जी फरफट होते तर ही फरफट आता थांबणार आहे. कारण राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एक अभिनव संकल्पना गेली 2 वर्षापासून चालू आहे, ज्यामध्ये ज्याचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर आपण एक 321 कोटीचा निधी वितरण संपूर्ण राज्यभर केलेला आहे आणि जवळपास 40,000 रुग्णांना या निधीचा लाभ मिळालेला आहे. तर आता तुमचा दुसरा प्रश्न असा होता की मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा. अगदी सोपा आहे. मुख्यमंत्री सहायता निधी मिळवण्यासाठी आपल्याला कुठल्याही CSC सेंटरला जायची गरज नाही, कुठल्या मित्राला किंवा दलालाला भेटायची गरज नाही, कुठल्या एजंटकडे जायची गरज नाही, कुठल्या लोकप्रतिनिधीकडे जायची गरज नाही. आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवर अगदी सहज सोप्या पद्धतीने मंत्रालयात न जाता आपल्या मोबाईलवर तो निधी मिळवू शकता. कसा मिळवू शकता? तर आपण जर बघितलं तर एक टोल फ्री क्रमांक CM फंडाने जे जाहीर केलेला आहे, जो मी तुम्हाला सांगतो, 8650 567 567 या टोल फ्री क्रमांकावर जर आपण एक मिस कॉल दिला आणि मिस कॉल दिल्यानंतर तात्काळ तुम्हाला एक लिंक येते. लिंक प्राप्त झाल्यानंतर ती लिंक ओपन करून आपल्याला तात्काळ CM फंडाचा फॉर्म मिळतो. त्या फॉर्मची प्रिंट काढून ती PDF जर केली आणि त्याला जर आवश्यक कागदपत्र पाठीमागे दिलेले आहेत, आपण बघू शकता आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि डॉक्टरांचं एस्टिमेट, ही जर कागदपत्र जमा करून त्याची PDF केली आणि त्या CMRFच्या मेलवर जो मेल ID त्या फॉर्मवर दिलेला आहे त्या मेलवर जर पाठवली तर 5 ते 7 दिवसाच्या कालखंडामध्ये 5 ते 7 दिवसामध्ये आपल्या रुग्णालयाच्या खात्यामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही उपचार घेतात त्या ठिकाणी तो निधी लगेच जमा होतो.
राऊत साहेब, आपण बघतोय की अजूनही महाराष्ट्रामध्ये डिजिटल साक्षरता किंवा ही मोबाईल टेक्नॉलॉजी साक्षरता ग्रामीण भागात, खेडेगावात कमी आहे.
बरोबर, कमी प्रमाणात.
मग ज्यांना ह्या मोबाईलवरून कसा फॉर्म भरायचा हे माहिती नाही, त्या रुग्णांनी काय करावं?
ज्या रुग्णांना याची माहिती नसेल तर यासाठी आम्ही वैद्यकीय प्रतिनिधी नेमलेले आहेत. ज्या कार्यालयामध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी एक संकेत बासे म्हणून मुलगा आहे आणि दुसरा अनिकेत सुद्धा आहे. अशा दोन प्रतिनिधींचे नंबर आज मी तुम्हाला या ठिकाणी फ्लॅश करून देतो, जेणेकरून तुम्हाला karjat खालापूर असेल किंवा raigad परिसरात असेल, प्रत्येक तालुक्याला आपण एक प्रतिनिधी दिलेला आहे. त्यांनी जर त्यांच्याशी संपर्क साधला तर तुम्ही तो मोबाईलवर त्यांच्याद्वारे फॉर्म भरू शकता किंवा आपल्या आमदार महोदयांचं कार्यालय आहे या ठिकाणी 24/7 24 तास आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म भरून दिला जाईल.
ह्या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वैद्यकीय कक्षामध्ये नक्की कोणत्या प्रकारचे आजार समाविष्ट असतात किंवा कोणत्या प्रकारचे आजार समाविष्ट नसतात?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री सहायता निधी सगळ्या आजारांना मिळतो का? तर असं नाही की मुख्यमंत्री सहायता निधी हा फक्त लिस्टेड 20 आजारांनाच आहे, 20 आजारांचा त्यामध्ये समावेश आहे. जर आपण बघितलं तर एक जे गंभीर स्वरूपाचे आजार आहेत ज्यामध्ये कॉक्लिअर इम्प्लांट आहे, त्यानंतर हार्ट ट्रान्सप्लांट आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, किडनी ट्रान्सप्लांट आहे, बोन मॅरो, त्यानंतर हाताचे प्रत्यारोपण आहे, हिप रिप्लेसमेंट, नी रिप्लेसमेंट. आपल्या घरामध्ये आपण बघतो की आजी आजोबा असतात, 60-65 वर्ष वय असतं, बऱ्यापैकी कोविडनंतर काही लोकांना खुब्याचा देखील प्रॉब्लेम झालेला आहे, तर त्यासाठी सुद्धा आपण 1 लाख रुपयाची मदत करतो. त्यानंतर मेंदूचे सगळे आजार असतील, आपल्या ब्रेनशी रिलेटेड जे आजार असतील, ब्रेन ट्यूमर असेल, त्यासाठी आपण 1 लाख रुपयाची मदत करतो. त्यानंतर कर्करोग असेल, बर्नचे रुग्ण असतील, समजा जळीत रुग्ण काय काम करताना किंवा कंपनीमध्ये स्फोट झाला तर अशा वेळी त्यांना मदत करतो. दुसरी गोष्ट, विद्युत अपघात रुग्ण, ज्यामध्ये आपण बघतो पावसाळ्यामध्ये विद्युत अपघाताचे रुग्ण बऱ्यापैकी आपल्याला आढळतात, करंट लागण्याचं प्रमाण असतं, तर अशा रुग्ण लोकांसाठी आपण मदत करतो. ते एक 20 आजारांची लिस्ट आहे जी त्या फॉर्मवरच तुम्हाला मिळते की बाबा कुठल्या आजारांना निधी मिळतो आणि कशा पद्धतीने मिळतो, त्याचं एक पहिले माहितीपत्रक आहे, नंतर ते फॉर्म मिळतो. तर हे असे 20 आजार आहेत, त्याला निधी मिळतो.
याच्यामध्ये आपण बघू शकतो की 20 आजार जर समाविष्ट आहेत तर याच्यामध्ये वयोमर्यादेची काही अट आहे?
हो. नाही, यामध्ये कुठल्याही प्रकारची वयोमर्यादेची अट नाही. अगदी प्रीमॅच्युअर 1 दिवसाच्या बालकाला सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधी मिळू शकतो, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अट नाही आहे. तुम्ही प्रत्येकजण जर त्या योग्य निकषामध्ये बसत असाल तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी मिळू शकतो.
नक्कीच राऊत सर, मी आपले धन्यवाद देतो की मुख्यमंत्री सहायता निधी इतक्या सोप्या भाषेत आमच्या प्रेक्षकांना आपण समजावून सांगितलात. नक्कीच महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपली वैद्यकीय कक्षाची ही टीम असेल, त्यांच्याकडून ही जनतेची सेवा अशाच प्रकारे घडत राहावं यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.